नमस्कार. मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविना, असे म्हणत ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून संस्कृत भाषेतील ज्ञान श्री संत ज्ञानेश्वरांनी प्राकृत भाषेत आणले. संत ज्ञानेश्वरांप्रमाणेच आपल्या मायबोली मराठीतून ज्ञानाचा प्रचार व प्रसार संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम आणि संत बहिणाबाई यांनी केला. या सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होऊन आपणा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे ज्या ज्या साहित्यिकांनी मराठी भाषेकरिता मोलाचे कार्य केले त्यांच्या चरणी वंदन करून आजचा हा दिवस अर्थात सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन ज्यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो ते ज्ञानपीठ पुरस्काराने व साहित्य अकादमी पुरस्काराने गौरविले गेलेले थोर साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज. कुसुमाग्रज हे नाव तोंडी येताच सगळ्यात पहिल्यांदा आठवते ती त्यांची सामाजिक आशय व्यक्त करणारी कविता कणा. या कवितेच्या सादरीकरणाने आपण पुढे जाऊया. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. आजच्या काळातही ही कविता रसिकांच्या मनावर छाप उमटविते.
कुसुमाग्रजांचा विशाखा हा काव्यसंग्रह तर नटसम्राट ही नाट्यकृती अजरामर झाली आहे. साहित्य विश्वात या दोन्ही साहित्यकृतींची नोंद केली गेली आहे. चला थोडे विस्ताराने जाणून घेऊया नटसम्राट या नाट्यकृतीविषयी. नटसम्राट या नाटकाचा पहिला प्रयोग दी गोवा हिंदू असोसिएशन कला विभाग या संस्थेने तेवीस डिसेंबर इसवी सन एकोणीसशे सत्तर रोजी बिर्ला मातोश्री सभागृह मुंबई येथे सादर केला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली या नाटकाला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला. या नाटकातील नटसम्राट गणपतराव उर्फ अप्पासाहेब बेलवलकर ही प्रमुख भूमिका डॉक्टर श्रीराम लागू यांनी साकारून अनेक वर्ष या भूमिकेचे शिवधनुष्य पेलून धरले. श्रीराम लागूंनंतर सतीश दुभाषी, उपेंद्र दाते, यशवंत दत्त, चंद्रकांत गोखले, दत्ता भट, मधुसूदन कोल्हटकर, राजा गोसावी, गिरीश देशपांडे आणि अलीकडेच मोहन जोशी यांनी ही भूमिका केली. नटसम्राट या नाटकातील अप्पासाहेब बेलवलकर यांची भूमिका करणाऱ्या नटाला मानसिक थकवा येतो असे असूनही गिरीश देशपांडे यांनी अप्पासाहेब बेलवलकर यांची भूमिका तब्बल एकतीस तास पंचेचाळीस मिनिटे सलगपणे केली होती. हो, एकतीस तास पंचेचाळीस मिनिटे. बालगंधर्व पुणे येथे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेरा या दिवशी सकाळी पावणे सहा वाजता प्रयोग सुरू झाले आणि एकापाठोपाठ एक असे सलग एकाच नटसंचातले एकूण आठ प्रयोग अठ्ठावीस ऑगस्टला दुपारी दीड वाजता संपले. गिरीश देशपांडे यांनी गिनीज वर्ल्ड बुकमध्ये याची नोंद होण्यासाठी हा सफल प्रयत्न केला होता, तो जागतिक विक्रम करण्यासाठी. लिम्का बुकमध्ये याच नाटकाचे प्रा पाच प्रयोग करून त्यांनी यशस्वी नोंद केली होती. नटसम्राट याच नाट्यकृतीवर आधारित महेश मांजरेकर यांच्या चित्रपटात नाना पाटेकर यांनी नटसम्राट अप्पासाहेब बेलवलकर ही भूमिका साकारली. ही विख्यात साहित्यकृती ज्यांच्या लेखणीतून साकार झाली ते थोर साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज आणि नाट्यक्षेत्रातील तात्या यांना शतशः प्रणाम व आपणा सर्वांना पुनश्च मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.